आपल्या या पिंपळवंडीच्या भगिनींना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी खऱ्या अर्थाने इलेक्शन शेवटच्या टप्प्यात हातात घेतले आणि तसो आपला प्रयत्न करून घरोघरी जाऊन प्रचार केला मी त्यांना खरो खरं धन्यवाद देतो रायट ही गोष्ट आमच्या पट्ट्याची खरं तर हवा पश्चिमेकडून पूर्वेकडे जाते ज्यावेळेस आमचा गट प्लस होता तो उमेदवार विजयी होतो हा इतिहास आहे म्हणून डिंगोरे गटाने आदिवासी उमेदवार असताना सुद्धा आम्ही दोन हजाराचा जवळजवळ लीड दिलेला आहे जातो तीच हवा गेली आणि डिंगोरे पट्ट्यांनी दादांना भरपूर असं मतदान केलेलं आहे मतदान करून लीड दिलेलं आहे खर तर हे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जरी घडलेलं असेल तर हे सगळं श्रेय खऱ्या अर्थाने दादांना जाते ट्वेंटी फोर ट्वेंटी फोर बाय सेवन दादा काम करतात आणि त्यांचं ते कामाचं फळ खऱ्या अर्थाने त्यांना मिळालेलं आहे आम्ही निमित्त मात्र आहोत असं मी या ठिकाणी मानतो वेळ झालेला आहे मी सर्व मतदारांना तर आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र